स्वदेशी न्यूज 24, सामान्य जनतेचा आवाज.
कानपूर घटनेविरोधात जिंतूरमध्ये विविध मुस्लिम संघटनांकडून राष्ट्रपतींना निवेदन. जिंतूर, उत्तर प्रदेशातील कानपूर येथे I Love Muhammad नावाचा बोर्ड लावल्याने वाद निर्माण झाला. स्थानिक प्रशासनाने या बोर्डावर गुन्हा दाखल करून तो काढून टाकला. या घटनेचा निषेध करण्यासाठी जिंतूर शहरातील शहीद टिपू सुलतान ब्रिगेड आणि इतर मुस्लिम संघटनांनी तहसीलदारामार्फत राष्ट्रपतींना निवेदन पाठवले आहे. I Love Muhammad हा बोर्ड कोणत्याही जातीधर्माचा अपमान करणारा नसून तो श्रद्धेने लावण्यात आला होता, असे या निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे. मुस्लिम समाजाच्या श्रद्धेशी संबंधित अशा बोर्डावर गुन्हा दाखल करणे हे धार्मिक भावना दुखावणारे आहे. यामुळे देशात धार्मिक वैर पसरवण्याचा प्रयत्न होत असून प्रशासनाने याबाबत योग्य निर्णय घ्यावा, अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदन देताना मुफ्ती रिजवान यांनी सांगितले की मुस्लिम समाजावर अन्याय होऊ नये म्हणून आम्ही आवाज उठवत आहोत. कानपूर प्रशासनाने दाखल केलेला गुन्हा तातडीने मागे घ्यावा, अन्यथा राज्यभर मोठे आंदोलन उभे केले जाईल. तहसीलदार कार्यालय जिंतूर येथे दिलेल्या या निवेदनावर स्थानिक कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत. यामध्ये मो. शाहिद सिद्दीकी, मुस्तफा ठेकिया, मोहसिन खान, शेख अंशान लाला, शोएब सिद्दीकी, शेख जुबेर, शेख अफसर, इम्रान आयुब पठाण आणि शेख सोहेल शेख सलीम यांचा समावेश होता. निवेदनाची प्रत राष्ट्रपती भवन, नवी दिल्ली येथे पाठवण्यात आली असून शासनाने या प्रकरणात तात्काळ लक्ष घालावे, अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे.
قال النبي صلى الله عليه وسلم: لا يؤمن أحدكم حتى أكون أحب إليه من والده وولده والناس أجمعين. हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि कोई बंदा उस वक्त तक कामिल मुसलमान नहीं बन सकता जब तक कि वो अपने माल, अपने औलाद से ज़्यादा मुझसे मोहब्बत ना करे. लिहाजा हम तमाम मुसलमानों को ये ईमान है कि हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो तमाम कायनात के लिए पीसफुल है, तमाम कायनात के रहमतुल आलमीन है और आपकी तमाम सीरत, आपकी तमाम तारीख, आपकी तमाम ज़िंदगी तमाम लोगों के लिए पीसफुल है, रहमतुल आलमीन है. तो लिहाजा आपने कभी ज़िंदगी में किसी पर जुल्म नहीं किया, ना कभी आपने किसी पर ज़र्रा बराबर कोई किसी को तकलीफ पहुंचाई. ऐसी शख्सियत जो बिल्कुल परफेक्ट शख्सियत है, ऐसी शख्सियत को बार बार हमारे हिंदुस्तान के अंदर मौजू बहस बनाकर बाज़ लोग गुस्ताखियाँ कर रहे हैं. और ये तो एक नया ट्रेंड चल पड़ा कि कुछ लोगों ने जो मुसलमान, जो तमाम हिंदुस्तानियों के मुहाफिज है और मुसलमान तमाम हिंदुस्तानियों को जो सुरक्षा देते हैं पुलिसकर्मी, उनकी तरफ से बात आई कि कानपुर के अंदर मुसलमानों ने जो I Love Muhammad का बैनर लगाया, उस पर कार्रवाई हुई. ये बात बहुत ज़्यादा काबिल ताज्जुब है. जो शख्सियत, जो प्रोफेट मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम है, हम उनसे मोहब्बत करते हैं और हम उनसे जान से ज़्यादा मोहब्बत करने वाले हैं. लिहाजा अगर आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर कोई गुस्ताखी करता है, हम उस वक्त मैदान में आएंगे और आपके नाम को अगर कोई मौजू बहस बनाकर इस तरह कोई अगर कार्रवाई करता है, केस बुक.
करता है, तो मैं उनसे ये कहूंगा कि आप सिर्फ केस ना करें, आप हमको हथकड़ियां पहनाए, आप हमको जंदान में डाले, आप हमको जेल के सलाखों के पीछे डाले या आप हमको सूली पर लटका दे, हम मरते दम तक मोहम्मद का नाम लेते रहेंगे। हमारी माजी भी मोहम्मद के नाम से चलती आई है, हमारे हाल में हम मोहम्मद का नाम लेते रहे हैं और मुस्तकबिल में, फ्यूचर में हम मोहम्मद के नाम पर ही अपनी जान कुर्बान करेंगे। हम खुद मोहम्मद से मोहब्बत करते हैं, हमारे बच्चों को सिखाते हैं कि आप भी मोहम्मद से मोहब्बत करो और हमारी पीढ़ियों तक ये पैगाम पहुंचाएंगे कि मोहम्मद की मोहब्बत दीन हक की शर्त अव्वल है, अगर वो इसमें कुछ खामी तो सब कुछ नामुकम्मल है।
उत्तर प्रदेशच्या कानपूर येथे काही मनुवादी विचाराच्या अधिकाऱ्यांनी प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या नावाचा असलेला एक बॅनर मिलादुन नबीच्या पवित्र संधीवर लावण्यात आला होता. तो बॅनर लावला का असं म्हणून काही मुस्लिम युवकांवरती, 25 पेक्षा अधिक मुस्लिम युवकांवरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. खरं तर या गोष्टीवर राग यावा की या गोष्टीवर हसावे की रडावे हे आज भारतीयांना कळत नाहीये की ज्या मुस्लिम समाजाने या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याकरिता, ज्या मुस्लिम समाजाने आपल्या प्राणाच्या बलिदानाची आहुती दिली, आज त्या मुस्लिम समाजाच्या महापुरुषांच्या नावाचे होर्डिंग लावल्यावर जर मुस्लिम युवकांवरती गुन्हे दाखल होत असतील तर यासारखी लज्जास्पद गोष्ट नाहीये. मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून असे सांगायचे आहे की हा देश कोणाच्या बापाची जागीर नाहीये, हा देश कोणाच्या मर्जीने चालणारा नाहीये, हा देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानावर चालणारा देश आहे. हा देश कोणाच्या बापाची मक्तेदारी नाहीये. त्याच्यावर अभिव्यक्ती स्वातंत्र्य या संविधानाने आम्हाला दिलेलं आहे. आम्हाला या संविधानाने आपल्या आपल्या धर्माचा प्रचार प्रसार करण्याचा अधिकार दिलेला आहे आणि जे होर्डिंग लावण्यात आलेले आहे ते प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी हजारो वर्षापूर्वी असलेल्या मनुवादी विचारसरणीच्या छाताडावर लात मारून एक समता आणि एकता प्रस्थापित केली होती. तीच वेदना आज पण या मनुवाद्यांना त्यांना जाणवत आहे. याचाच परिणाम असा की मुस्लिम तरुणांवरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. अलीकडच्या काळात आपण बघत आहोत की उत्तर प्रदेश ही जातीयतेची एक लॅबोरेटरी झालेली आहे की कोणत्याही प्रकारचे जातीयतेचे एक्सपेरिमेंट्स आज त्या लॅबोरेटरीमध्ये करून बघितलं जातं की इथं जर हे पॅटर्न चाललं तर आपण संबंध देशामध्ये चालू. पण मी एक गोष्ट ठणकावून या ठिकाणी सांगू इच्छितो की जो FIR तुम्ही त्या युवकांवरती दाखल केलेला आहे, आम्ही त्याचा तीव्र निषेध व्यक्त करतो आणि आम्ही संबंध देशातील मुस्लिम समाजाला अशी मागणी करतो आणि आवाहन करतो की त्यांनी या FIR विरुद्ध संविधानिक मार्गाने आंदोलन केलं पाहिजे की ज्या मुस्लिम युवकांवरती FIR झालेली आहे ती FIR मागे घेण्यात यावी आणि जे अधिकारी याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह आहेत ते सगळे सस्पेंड झाले पाहिजे. ही मागणी आपण या माध्यमातून करत आहोत आणि आम्ही हा संदेश त्या जुलमी आणि जातीवादी सरकारला सुद्धा द्यायचा प्रयत्न करत आहोत की तुम्ही जर प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या नावाचा बोर्ड लावल्याप्रकरणी जर गुन्हा दाखल करणार असाल तर आज आम्ही सर्व या ठिकाणी बोर्ड लावून उभे आहोत. तुमच्या जर दम असेल तर आमच्यावर गुन्हे दाखल करून दाखवा. धन्यवाद.